क्रिकेटची मॅच रंगात आली. बॉलर एक गुगली टाकतो, ज्याचा पहिला टप्पा पडतो तेव्हाच असं वाटू लागतं की आता काही बॅट्समनची धडगत नाही, विकेट जाणारच. इतक्यातच बॅट्समन आपल्या ठेवणीतला एखादा शॉट मारतो आणि तो नेमका सिक्सर लागतो. सारं स्टेडियम बॅट्समनच्या नावाने ओरडू लागतं. सध्या असंच काहीसं चित्र देशाच्या राजकारणात दिसतंय. याचं कारण आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा परिवार. Modi Ka Parivar हा शब्द गेल्या काही दिवसात अगदी गल्लीतल्या भाजपा समर्थकापासून ते दिल्लीतल्या भाजपच्या नेत्यांपर्यंत सगळ्यांकडूनच वारंवार उच्चारला जातोय. याआधीच्या दोन निवडणुकांमध्ये काँग्रेसने केलेल्या चुकांचीच पुनरावृत्ती lalu prasad yadav यांनी केली असं म्हटलं जातंय. नेमक्या या तीन चुका काय आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक, त्याआधीच्या काही वर्षांमध्ये तत्कालीन युपीए सरकारचे अनेक घोटाळे बाहेर आले होते. अण्णा हजारे यांच्या नेतृत्वात देशात भ्रष्टाचाराविरुद्ध व्यापक जनआंदोलन उभं राहिलं होतं. त्यानंतर पहिल्यांदाच देशात निवडणुकीचे पडघम वाजू लागले होते. गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी हेच एनडीएचे पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील हे जवळपास सिद्ध झालं होतं. अशातच rahul gandhi, मणिशंकर अय्यर अशा काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी मोदी यांच्यावर चहावाला असं म्हणत वैयक्तिक टिप्पणी केली. तर या संधीचा उपयोग करत भाजपच्या वतीने चाय पे चर्चा हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. त्यानंतर चाय पे चर्चा हा शब्दप्रयोग खूप फेमस झाला. अगदी आत्ताचा किस्सा, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे बिल गेट्स अनंत अंबानी यांच्या प्री वेडिंगसाठी भारतात आले होते. तेव्हा त्यांनी प्रसिद्ध डॉली चहावाल्याला भेट दिली. यावेळी त्यांनीही आपल्या व्हिडिओ चाय पे चर्चा हा शब्दप्रयोग केला होता. असाच एक शब्द दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी फेमस झाला, तो म्हणजे चौकीदार. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यावेळी स्वतःचा उल्लेख चौकीदार असा करू लागले होते. राफेल डीलच्या पार्श्वभूमीवर rahul gandhi यांनी हिंदुस्तान का चौकीदार चोर है असा आरोप केला होता. त्यानंतर भाजपने मैं भी चौकीदार असं कॅम्पेन सुरू केलं आणि ते कॅम्पेन अक्षरशः घराघरात जाऊन पोहोचलं. दोन हजार एकोणीस साली भाजपला जवळपास दहा टक्के मताधिक्य मिळालं होतं. यामध्ये मैं भी चौकीदार या कॅम्पेनचा खूप मोठा रोल होता. त्यानंतर युपीए बरखास्त झालं. वर्षभरापूर्वी india alliance अस्तित्वात आली आणि आता lalu prasad yadav यांच्या रूपाने इंडिया अलायन्सने तीच चूक केली जी आधीच्या दोन निवडणुकांमध्ये rahul gandhi यांनी केली होती. त्याचं झालं असं की आपण घराणेशाहीच्या विरोधात आहोत असं मोदी सातत्याने सांगत असतात. रविवारी lalu prasad yadav यांनी या विषयावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्ला चढवला. इथे हे लक्षात घ्यावं लागेल की काही दिवसांपूर्वी नितीश कुमार यांनी जेव्हा इंडिया अलायन्सचा हात सोडत एनडीएची साथ दिली होती तेव्हा नितीश कुमार आणि भाजपा अशा दोन्ही पक्षांनी lalu prasad yadav यांच्यावर घराणेशाहीचा आरोप केला होता. त्यानंतर आता पटना येथे lalu prasad yadav यांनी मोदींचा परिवार नाही यात आमची चूक आहे का असं म्हणत मोदींवर वैयक्तिक टीका केली. इतकंच नव्हे तर आईच्या निधनानंतर मोदींनी मुंडण केलं नव्हतं त्यामुळे मोदी हिंदू नाहीत असंही lalu prasad yadav म्हणाले. राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप येतातच. अनेकदा विरोधकांच्या आरोपांचा फायदा घेत स्वतःचा राजकीय स्वार्थ साधला जातो. मोदींवर वैयक्तिक टीका केली तर भाजप हमखास हे करतच. आधीच्या दोन उदाहरणांमधून हे स्पष्ट दिसून आलंय. तरीही lalu prasad yadav यांनी वैयक्तिक टीका केली. याला उत्तर देत मोदी यांनी तेलंगणा येथे मेरा देश मेरा परिवार अशी घोषणा केली. त्यानंतर लगेचच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यापासून ते सर्वसामान्य भाजपा समर्थकांपर्यंत सगळ्यांनीच आपल्या नावापुढे Modi Ka Parivar असं लावायला सुरुवात केली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर lalu prasad yadav यांनी काँग्रेसच्या चुका गिरवल्या आहेत असं म्हटलं जातंय. आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत Modi Ka Parivar हे कॅम्पेन भाजपला मताधिक्य मिळवून देईल का, हे येणारा काळच सांगेल. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर Gajawajaला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.